श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 2 सप्टेंबर रोजी आहे पिठोरी अमावस्या आणि शेवटचा पाचवा श्रावण सोमवार. अत्यंत दुर्मिळ योग जो आहे तो जुळून येत आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही छोटे छोटे उपाय सुद्धा करायचे आहे आणि आपल्याला शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार आहे तर उपवास धरायचा का हा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये येत आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, 71 वर्षांनंतर अत्यंत दुर्मिळ योग जो आहे तो यावर्षी जुळून आला होता. म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात सुद्धा श्रावण सोमवारी झाली होती आणि जे समाप्ती आहे ते सुद्धा सोमवारी होत आहे. आणि त्याचबरोबर यावर्षी 5 श्रावणी सोमवार जे आहे ते जुळून आले होते आणि त्यातल्या त्यात शेवटचा श्रावणी सोमवार जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी पिठोरी अमावस्या सुद्धा आहे. तर अशा अत्यंत शुभ योगावरती जर आपण काही छोटे छोटे उपाय आणि काही सेवा केली तर त्याचं आपल्याला नक्कीच फळ मिळत असते. जर तुम्ही पूर्ण श्रावण महिनाभर काही सेवा केली नसेल, तुमच्याकडनं काही सेवा घडून आली नसेल, तुम्हाला काही शक्य झालं नसेल सेवा किंवा उपाय करायला, तर या दिवशी तुम्ही आवर्जून करा. हा दिवस चुकू नका, कारण अत्यंत महत्त्वाचा आहे. आता यानंतर आपल्याला हा योग जो आहे तो किती वर्षानंतर मिळणार आपल्याला सुद्धा माहिती नाही. तर यामुळेच आपल्याला या दिवशी जे काही आपल्याकडनं शक्य होईल ते आपल्याला सेवा आणि छोटे छोटे उपाय नक्कीच करायचे आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. बघा, या वर्षी प्रत्येक सोमवारी काही काही ना काही सण सुद्धा होते, म्हणजे दुहेरी व्रताचे आपल्याला लाभ घ्यायला मिळाले होते. कारण बघा, एका सोमवारी रक्षाबंधन होते, तसेच दुसऱ्या सोमवारी जन्माष्टमी होती आणि तिसऱ्या सोमवारी आता बघा पिठोरी अमावस्या आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार सुद्धा आहे. तर असे दुहेरी सण सुद्धा आपल्याला या वर्षी बघायला मिळाले. तर त्यामध्येच आपल्याला आता पाचव्या श्रावणी सोमवारी उपवास धरायचा का? तर हो, आपल्याला जसं आपण 4 श्रावणी सोमवारचे उपवास केले तसंच आपल्याला पाचवा श्रावणी सोमवार सुद्धा करायचा आहे. आणि जर तुम्ही 4 श्रावणी सोमवार नसतील केले तर हा आवर्जून तुम्हाला करायचाच आहे. पिठोरी अमावस्या आहे, पोळा आहे, तरी सुद्धा आपल्याला हा उपवास जो आहे तो करायचा आहे. आणि जशी आपण 4 श्रावणी सोमवारी शंकरांची आपण विधिवत पूजा केली त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी सुद्धा पूजा करायची आहे. आपल्या घरातल्या शिवपिंडीवर ते आपल्याला अभिषेक करायचा आहे, रुद्राभिषेक आपल्याला नक्कीच करायचा आहे. जर तुम्ही महिनाभर रुद्राभिषेक केला नसेल तरी सुद्धा चालेल, पण हा दिवस चुकू नका. या दिवशी आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक नक्कीच करा. पण आता ज्यांना कोणाला वाचता येत नसेल त्यांनी ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय किंवा मग महामृत्युंजय मंत्र म्हणत सुद्धा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्याला भगवान शंकरांना सर्वात आवडत्या वस्तू ज्या आहे ते अर्पण करायचे आहे. त्यामध्ये भस्म येतं, पांढरी फुलं येतं, बेल येतं, धतुराचे फळ येतं, आपल्याला हे सर्व जे आहे ते अर्पण करायचे आहे. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला भगवान शंकरांची या दिवशी सेवा उपासना करायची आहे. त्याचबरोबर आता अमावस्या कधी आहे, आपल्याला पिठोरी अमावस्या कधी साजरी करायची, तर बघा मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 सुरू होईल आणि ते 30 सप्टेंबरला सकाळी 7:24 पर्यंत आहे. तर उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरलाच पिठोरी अमावस्या असणार आहे. बरोबर आता पिठोरी अमावस्या पित्रांसाठी विशेष मानली जाते, तर यासाठीच आपल्याला पिठोरी अमावस्याच्या दिवशी पित्रांसाठी विशेष काही उपाय आणि सेवा सुद्धा करायची आहे. आपल्याला या दिवशी काही असे उपाय करायचे आहे जेणेकरून आपल्यावर ते काही पित्रांचा दोष असेल तो सुद्धा दूर होईल आणि पित्रांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल. तर याबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवर ते व्हिडिओ येणार आहे. शिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचा व्रत जो आहे, उपवास जो आहे आपल्याला नक्कीच धरायचा आहे. 5 श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग जो आहे तो 2 वर्षानंतर हा जुळून आला आहे आणि 2 सप्टेंबरला तर श्रावण सोमवार आहे, त्याचबरोबर पिठोरी अमावस्या आहे. आता 2 सप्टेंबरला श्रावण महिन्यातला 5वा सोमवार आहे, तर या दिवशी शिवामूठ जे आहे ते सातूची असणार आहे. आता आपल्याला सातूची शिवामूठ जे आहे ते अर्पण सुद्धा करायचे आहे आणि मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. आपल्याला शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा असतो, तर बघा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझी इच्छा पूर्ण करा देवा, असा आपल्याला मंत्र म्हणायचा असतो. त्याचबरोबर पिठोरी अमावस्येला आपण पोळा सण साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बेलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यामध्ये आपण गणपतींचे आगमन करत असतो. पिठोरी अमावस्याच्या दिवशी सर्व पदार्थ पिठाचेच बनवून ते नैवेद्य म्हणून दाखवले जातात, त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. त्याचबरोबर घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येचा उपवास सुद्धा करतात आणि अनेक घरामध्ये भाताची खीर हा नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी काही उपाय सुद्धा केले जातात. महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर घेऊन त्यांना उटणे लावून त्यांची आंघोळ करून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी त्यांना सजवले जातं. घरातील स्त्री त्या बैलांची पूजा करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल आणून त्यांची पूजा करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. तर अशा प्रकारे आपल्याला श्रावण महिन्यातला शेवटचा 5वा श्रावण सोमवार आहे, तर या दिवशी उपवास सुद्धा करायचा आहे आणि भगवान शंकरांची सेवा उपासना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला पिठोरी अमावस्या सुद्धा साजरी करायची आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.